नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, ए डब्ल्यू एस सिरीजचा आपला हा तिसरा अध्याय आहे. या चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत ए डब्ल्यू एसचे ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर, रिजन काय असतं, अवेलेबिलिटी झोन काय असतं आणि एज लोकेशन काय असतं. आता ए डब्ल्यू एसचा आपण ग्लोबल नेटवर्कची ओळख करून घेऊया. ए डब्ल्यू एस हे जागतिक पातळीवर विस्तृत आणि सुरक्षित नेटवर्क हे त्याच्या यशाचं मूळ आहे. आज तर तुम्ही खालीच्या इमेजमध्ये बघू शकता की त्याचे कोणते कोणते नेटवर्क्स आहेत. अमेरिकेपासून, युरोपपासून, एशिया पॅसिफिकपर्यंत सर्व कंट्रीजमध्ये त्याचं जाळं पसरलेलं आहे. A W S global infrastructure म्हणजे एक स्थिर, सुरक्षित आणि स्केलेबल वातावरण जे जगभर कार्यरत असतं. आता जे ए डब्ल्यू एस आहे तीन प्रमुख तत्वावर आधारित आहे. पहिलं म्हणजे रिजन, रिजन म्हणजे प्रदेश, अवेलेबिलिटी झोन आणि एज लोकेशन. आता हे आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत की रिजन काय असतं, अवेलेबिलिटी झोन काय असतं, एज लोकेशन काय असतं. रिजन म्हणजे एक स्वतंत्र भौगोलिक विभाग. प्रत्येक रिजनमध्ये किमान दोन किंवा अधिक अवेले अवेलेबिलिटी झोन असतात. सर्व ए डब्ल्यू एस सेवा प्रत्येक रिजनमध्ये उपलब्ध नसतात. उदाहरणार्थ खाली तुम्ही तक्ता बघू शकता की एशिया पॅसिफिक मुंबईमध्ये त्याचा एक कोड आहे ए पी साऊथ वन, ठीक आहे, आणि स्थान आहे भारत. तसं त्याप्रमाणे यू एस ईस्टमध्ये व्हर्जिनिया, नॉर्थ व्हर्जिनियामध्ये त्याचा कोड आहे U S east one, America. युरोपमध्ये आहे Frankfurt, E U central one, Germany. ठीक आहे, तर तुम्ही खाली पिक्चरमध्ये तुम्हाला दिसेल की कोणकोणते अवेलेबिलिटी झोन आहेत. जसं की आपल्या भारतामध्ये बघितलं तर मुंबईमध्ये एक आहे आणि एक हैदराबादमध्ये आहे. ठीक आहे, त्याचप्रमाणे जर तुम्ही लंडनमध्ये बघितलं, एक लंडनमध्ये आहे, आयर्लंडमध्ये आहे, पॅरिस, स्पेन. यू एसमध्ये बघितलं North California, Mexico, central Canada, N Virginia. तर प्रत्येक देशामध्ये त्यांचे एक एक रिजन आहेत. म्हणजे रिजन म्हणजे काय, तुम्ही थोडक्यात जाणून घ्या की एक स्वतंत्र भौगोलिक विभाग आहे. आता त्या रिजनमध्ये एकापेक्षा जास्त अवेलेबिलिटी झोन असतात. ठीक आहे, अवेलेबिलिटी झोन म्हणजे एक किंवा अधिक डेटा सेंटर्स. ठीक आहे, एका रिजनमध्ये अनेक ए झेड असू शकतात. ए झेड एकमेकापासून स्वतंत्र व नेटवर्कनी जोडलेले असतात. आता यांची वैशिष्ट्ये पाहूया. हे जे अवेलेबिलिटी झोन असतं हे डिझास्टर टॉलरन्स आहेत. डिझास्टर टॉलरन्स म्हणजे काय, त्यांना सेपरेट इलेक्ट्रिसिटी पॉवर दिलेली असते, सेपरेट नेटवर्क असतं आणि सेपरेट कूलिंग सिस्टम असते. उच्च उपलब्धतासाठी तांत्रिक व्यवस्था म्हणजे हाय अवेलेबिलिटीसाठी त्यांच्यामध्ये मेकॅनिझम डिझाईन केलेलं असतं.
उदाहरणार्थ एका एक अवेलेबिलिटी झोन फेल झाल्यास दुसऱ्यामधून तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. आता तुम्ही खालच्या इमेजमध्ये पाहू शकता, अवेलेबिलिटी झोन वन आहे, अवेलेबिलिटी झोन टू आहे, अवेलेबिलिटी झोन थ्री आहे. पण यांच्यामध्ये जे कनेक्शन आहे हे कसं आहे, कशाने दिस डायव्हर्स फायबर ऑप्टिकल फायबर असते त्यांनी कनेक्टेड केलेलं आहे. पण या तिघांचीही स्वतंत्र यंत्रणा असते, म्हणजे कुलिंग सिस्टम म्हणा, नेटवर्क म्हणा, पॉवर म्हणा. म्हणजे एक जरी अवेलेबिलिटी झोन डाऊन झाला, एक डेटा सेंटर डाऊन झाला तरी तो दुसऱ्याला काही फरक पडत नाही, तो त्याचं कंटिन्यू काम चालू राहतं. तिसरं आहे एज लोकेशन. आता एज लोकेशन म्हणजे काय आपण जाणून घेऊया. एज लोकेशन म्हणजे क्लायंट जवळील, युजर जवळील डेटा वितरण केंद्र. ठीक आहे. आता उदाहरणार्थ आपण एक तुम्हाला उदाहरण देतो. आपण इलेक्ट्रिसिटी वापरतो, मग ती मुंबईमध्ये बेस्ट असेल किंवा उपनगरामध्ये एम एस सी बी असेल किंवा टाटा असेल, रिलायन्स असेल, तर आपण त्याच्या हेड ऑफिसला जाऊन बिल भरतो का महिन्याचं? नाही. आपण काय करतो, त्यांनी जे वितरण केंद्र दिलेले आहेत तिकडे जाऊन आपले बिल भरतो, बरोबर? म्हणजेच काय, आपल्या जवळील वितरण केंद्रामध्ये आपण जाऊन ते बिल भरतो. तर एज लोकेशन पण तसंच आहे. युजर आणि क्लायंटच्या जवळील जो डेटा सेंटर जो जवळ आहे तिकडनं आपला डेटा प्रोव्हाइड केला जातो, पुरवला जातो. त्याचं दुसरं एक टर्मिनॉलॉजी क्लाउड फ्रंट म्हणून एक सर्व्हिस आहे. ही क्लाउड फ्रंट काय करते, कंटेंट डिलिव्हरी नेटवर्कसाठी वापरली जाते. जगभरात तीनशे पन्नास पेक्षा पण जास्त एज लोकेशन ए डब्ल्यू एसचे आहेत. आता याचा फायदा काय आहे, डेटा जो असतो तो वेगवान पुरवठा जातो. ठीक आहे, लेटन्सी कमी होते, म्हणजे त्याचा जो स्लोनेस आहे, कमी कमी वेळामध्ये जास्त डेटा पुरवण्याचे जो जी वेगवान प्रक्रिया असते ती फास्ट होते. जवळचा सर्व वापरून वापरकर्ता अनुभव सुधारू शकतो. आता तुम्ही खालच्या इमेजमध्ये बघू शकता, हा जो Amazon E C two instance आहे म्हणजे सर्व्हर आहे, हा अमेरिकेमध्ये आहे. ठीक आहे, त्या अमेरिकेमधनं अमेरिकेच्या सर्व्हरचा डेटा इंडियामध्ये बसून एखादा युजर ॲक्सेस करत असेल. समजा ही एज लोकेशनची मेकॅनिझम ही सिस्टम नसतीच तर काय झालं असतं, भारतातला एखादा युजर अमेरिकेच्यातल्या सर्व्हरचा डेटा ॲक्सेस करतोय, त्याला किती वेळ लागला असता, खूप वेळ लागला असता. तर ते अवॉइड करण्यासाठी, ते टाळण्यासाठी आपल्याला एज लोकेशन दिलेली असते. म्हणजे ॲमेझॉन सर्व्हरमधला काही डेटा ह्या सर्व्हर या लोकेशनला कॅशे केला जातो, म्हणजे टेम्पररी स्टोअर केला जातो. मग जेव्हा केव्हा युजर तो डेटा ॲक्सेस करेल किंवा त्याचे डिमांड करेल तर या सर्व्हरमधनं डेटा न देता त्याला एज लोकेशनच्या सर्व्हरमधनं डेटा प्रोव्हाइड केला जातो.
आता ए डब्ल्यू एसचे ग्लोबल नेटवर्कचे फायदे बघूया. जसं तुम्हाला मी सांगितलं की वेगवान सेवा आहे, कारण एज लोकेशन थ्री फिफ्टीपेक्षा पण जास्त आहेत, तीनशे पन्नासपेक्षा पण जास्त ठिकाणी ए डब्ल्यू एसचे एज लोकेशन आहेत. मल्टी एजेड डिप्लॉयमेंट म्हणजे टिकाऊपणा, म्हणजे एक अवेलेबिलिटी झोन फेल झाला किंवा एक डेटा सेंटर फेल झालं तर त्याला दुसऱ्या डेटा सेंटरकडनं सेवा कंटिन्यू केली जाते. डिझास्टर रिकव्हरी, विविध रिजनमध्ये बॅकअप, म्हणजे उदाहरणार्थ मुंबईमध्ये माझा एक सर्व्हर आहे आणि त्यामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला, पण जेणेकरून माझा डेटा सेफ राहिलेला आहे, कारण तो जो डेटा आहे हा वेग वेगवेगळ्या रिजनमध्ये वेगवेगळ्या अवेलेबिलिटी झोनमध्ये कॉपी केला जातो. म्हणजे माझ्या एका अवेलेबिलिटी झोनमधनं डेटा सेंटरमधनं तो जरी क्रॅश झाला तर मी तो दुसऱ्या डेटा सेंटरमधनं रिकव्हर करू शकतो. लो लेटन्सी, एज लोकेशन आधारित सी डी एन म्हणजे कंटेंट डिलिव्हरी नेटवर्क. जो युजर मुंबईमध्ये आहे तर त्याला मुंबईच्या जवळपास जो एज लोकेशन असेल तिकडनं त्या डेटा पुरवला जातो. आता ए डब्ल्यू एस रिजन जेव्हा तुम्ही अकाउंट क्रिएट करता त्यावेळी तुम्हाला ए डब्ल्यू एस रिजन सुद्धा द्यावा लागतो. तर तो कसा निवडायचा याच्या काही गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, तुम्ही कोणत्या देशात राहतात, ठीक आहे. तुम्ही जर भारतात आहात, अमेरिकेत आहात, चायनामध्ये आहात, तर वेगवेगळ्या देशांचे काही अटी असतात. उदाहरणार्थ काही सेन्सिटिव्ह डेटा तुम्ही बाहेरच्या सर्व्हरवर ठेवू शकत नाही. उदाहरणार्थ भारतामध्ये आहे आणि मला एखादा सेन्सिटिव्ह डेटा मी अमेरिकेच्या सर्व सर्व्हरमध्ये स्टोअर करेल किंवा चायनाच्या स्टो डेटा सेंटरमध्ये स्टोअर करेल, तर काही हे कायदेशीर अटी तुम्हाला पाळाव्या लागतात. त्याच्यानंतर पैसा किती लागतो, ते एखादं डेटा सेंटर तुम्ही उभारतात आहे किंवा तुम्ही एखादी सर्व्हर घेतात आहे, ई सी टू सर्व्हर बनवतात, मग त्या सर्व्हरच्या कॉन्फिगरेशन तुम्हाला कसं हवं आहे, तुमच्या गरजेप्रमाणे कसं हवं आहे. तुम्हाला high end high processing server हवं आहे तर त्याप्रमाणे तुम्हाला त्या सर्व्हरचं भाडंसुद्धा द्यावं लागतं. दुसरी गोष्ट लेटन्सी. लेटन्सी म्हणजे समजा मी भारतामध्ये राहतोय आणि मला एखादा माझा स्वतःचा व्हर्च्युअल सर्व्हर क्रिएट करायचा आहे, तर मी अमेरिकेचा सर्व्हर लोकेशन सिलेक्ट करून चालेल का? नाही चालणार ना, कारण लेटन्सी वाढणार. मग मला काय करणार करावं लागणार, मुंबईचं जो रिजन आहे तो मला सिलेक्ट करावा लागणार. आणि चौथी गोष्ट असते की प्रत्येक रिजनमध्ये प्रत्येक सेवा उपलब्ध असतात असं नाही आहे. उदाहरणार्थ चायनामध्ये काहीतरी सर्व्हिसेस आहेत जे ए डब्ल्यू एस त्यांना स्पेसिफिकली चायना रिजनसाठी बनवलेले आहेत, तर तेच सर्व्हिसेस आपल्या भारताच्या रिजनमध्ये अवेलेबल होतील असं नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उदा जेव्हा तुम्ही रिजन सिलेक्ट करता तर त्यावेळी तुम्हाला हे प्रकर्षाने तुम्हाला अकाउंटमध्ये घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे उदाहरण तुम्हाला एक देतो की मुंबई रिजन आहे, मुंबईतला ग्राहक आहे, तर तो कोणता रिजन सिलेक्ट करणार, ए पी साऊथ वन, कारण त्याला लेटन्सी कमी पडणार, त्याला सर्व्हिस अवेलेबल होणार, त्याला कायदेशीर अटी लागू होणार. तर माझ्यासाठी जर मी मुंबईत आहे तर मला मुंबई रिजन सिलेक्ट करावं लागणार. एखादा जर युरोपमध्ये असेल युजर तर त्याला फ्रँकफर्ट रिजन चांगला वाटेल. म्हणजेच त्या त्या देशामध्ये राहून जो जवळचा तुम्हाला रिजन आहे, त्याच्या अटी आहेत, त्याची लेटन्सी आहे, त्याचे सर्व्हिसेस आहे, हे सर्व गोष्टी तुम्हाला ध्यानात घेऊन तुम्हाला रिजन सिलेक्ट करावा लागतो.
आता विशेष प्रकार आहेत ए रिजनचे. जसं तुम्हाला मी सांगितलं की A W S Geo cloud म्हणजेच काय, गव्हर्नमेंट क्लाउड. हे जे कोण वापरतं? अमेरिकन सरकारी संस्था आहेत ते वापरतं. A W S China region हे कोण वापरतं? चायनासाठी स्पेशली त्यांनी ए डब्ल्यू एसनी रिजन क्रिएट केले त्यांच्या नियमानुसार. त्याच्यानंतर लोकल झोन आहेत लोकल लेटन्सीसाठी, उदाहरणार्थ लॉस एंजलिस, बोस्टन. चौथे आहे वेवलेंथ झोन. हे वेवलेंथ झोन असतात ना, हे स्पेशली फाय जी नेटवर्कसाठी, एज कम्प्युटिंगसाठी वापरतात. पुढे येणाऱ्या काही सिरीजमध्ये आपण ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर तुम्हाला एक एक जाणवलं असेल, एक निष्कर्ष तुम्ही आला असेल की ए डब्ल्यू एस ही जागतिक इन्फ्रास्ट्रक्चर ही त्याची सर्वात मोठी ताकद आहे. रिजन म्हणा, ए झेड, एज लोकेशन यामुळे सेवा सतत उपलब्ध असते, ट्वेंटी फोर सेवन स्केलेबल असते, तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि सेफ्टी असते, सुरक्षित असते. यामुळेच ए डब्ल्यू एसवर कोट्यावधी वापरकर्ते स्टार्टअपपासून ते मोठ्या एंटरप्राइजपर्यंत विश्वास ठेवतात. तर तुम्हाला आता कळलं असेल की ए डब्ल्यू एस का नंबर वन क्लाउड प्रोव्हायडर आहे, कारण त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे एवढं जबरदस्त आहे, पूर्ण पूर्ण जगामध्ये ते पसरलेलं आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत मित्रांनो, की ए डब्ल्यू एस आर्किटेक्चरची मूलतत्वे म्हणजे A W S architecture fundamental, की हा जो चॅप्टर आहे हा इंटरनल आर्किटेक्चर कसं वर्क होतं, कसं एकमेकांना ते इंटिग्रेटेड केलेले असतात, ठीक आहे, आणि कशामुळे क्लाउड खूप चांगल्या प्रकारे चालतं, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.